जय नरहरी. स्त्री म्हणजे अडथळ्यावर लाभलेली मात, स्त्री म्हणजे जीवनभराची साथ. हे स्त्री, तुझ्या कर्तृत्वाला सर्वांचा सलाम. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नाला लाभलेली उन्नती तू. हे सर्व नागपूर शहरातील सोनार महिलांचे कर्तृत्व व कार्य बघितल्यावर मुखातून निघालेले शब्द ओठावर येतात. संपूर्ण नागपूर शहराला हेवा वाटावा असे कार्य निरंतर सोनार समाजाच्या महिलांच्या हातून वर्षभर होत असतात. या जगाचा उद्धार करता भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी संपूर्ण देशात मोठ्या आनंदाने साजरी होत असताना नागपूर शहरात सुद्धा पुरुषप्रधान संस्कृतीला मागे टाकत सर्व शाखेच्या सर्व संस्थांच्या महिला वर्षभर हिंदू सण, महिलांचे कार्यक्रम विविध संस्थांच्या कार्यालयात व अनेक ठिकाणी सुद्धा साजरे करीत असतात. भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम यावर्षी महाराष्ट्र स्वर्णकार संस्था महिला समिती व झाडे सुवर्णकार सेवा समाज महिला समितीच्या संयुक्त विद्यमाने दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता संतोषी माता मंदिर, झाडे सुवर्णकार भवन, इतवारी येथे घेण्यात आले. गोकुळाष्टमीचा सुंदर मनमोहक देखणा व समाजाला प्रेरणा देणारा उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात वेगवेगळ्या वेशभूषा करून महिला नटून थटून झाडे सुवर्णकार भवन येथे आल्या होत्या. या कार्यक्रम भक्तिमय व्हावा म्हणून या कार्यक्रमास दही, लाही, पोहे, फळं, विविध प्रकारचे लोणचे, भजनांकरिता टाळ, गरबाकरिता टिपरी सेट व विविध मनोरंजनाचे साहित्याची जुळवाजुळव करण्यात आली होती. नागपूर शहरात कुठेही कुठल्याही संघटनेच्या पोटशाखेचा किंवा संस्थेचा कार्यक्रम असो, सर्व सोनार महिलांचा सर्वच कार्यक्रमात प्रथम पुढाकार असतो. महिलांमध्ये कुठले सेवेदावे न करता प्रत्येक कार्यक्रम आपला समजून हिरहिरेने सहभाग होतो. या प्रत्येक कार्यक्रमात मंच सजावट, कार्यक्रमाची रूपरेखा पासून तर मंच संचालनाची जबाबदारी नागपूर शहरातील महिला भगिनी स्वतः करीत असतात. मग ते नागपूर शहरात आयोजित केलेले मोठे मोठे सोनार महोत्सव असो, सन्मान सोहळे असो, दिवाळी मिलन असो, हळदी कुंकूचा कार्यक्रम असो, वरवधू परिचय मेळावे असो वा सामूहिक विवाह संमेलन असो की कुठलेच कार्यक्रम असो, नागपूर शहरातील असलेल्या शेकडो महिलांचे संघटन प्रत्येक कार्यक्रमात पुढाकार नक्कीच कौतुकास्पद आहे. हाच योग आज झाडे सुवर्णकार सेवा समितीच्या संतोषी माता भवनात दिसून आला. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त सुंदर असं भगवान श्रीकृष्णासाठी फुलांनी सजवलेला पाळणा तयार करण्यात आला. सर्वप्रथम सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराजांचे पूजन करून संतोषी मातेची आरती करून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. भजन, पूजन व श्रीकृष्णाचे पाळणे नटखट श्रीकृष्णाचा जन्म साजरा करण्यात आला. त्यानंतर दहीहंडी फोडून गोपालकाल्याचा कार्यक्रम सुद्धा झाला. सर्वांनी आनंदाने वेगवेगळे नृत्य साजरी करत उखाणे घेत हास्यकल्लोळ निर्माण केला होता. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण केले गेले. नागपूर शहरातील महिलांद्वारे राबवले जाणारे वर्षभराचे कार्यक्रम कौतुक नागपूर शहरातच होत नसून संपूर्ण महाराष्ट्रभर या सर्व महिलांच्या टीमचे कौतुक केले जाते. या उत्सवाप्रसंगी झाडे सुवर्णकार सेवा समाज महिला अध्यक्ष सौ रीताताई रोकडे, सौ वर्षाताई निनावे, महाराष्ट्र स्वर्णकार संस्था महिला अध्यक्ष, तसेच सौ प्रांजलीताई बुटे महिला सचिव व डॉक्टर स्वप्निली कारमोरे महाराष्ट्र महिला समिती कार्याध्यक्ष यांचे मार्गदर्शन लाभले. सौ मालाताई रोकडे माजी अध्यक्ष, सौ रेवतीताई बैलपांडे, सौ वैशालीताई उदापुरे, सौ स्वातीताई अरमरकर, सौ ज्योतिताई येरपुडे अशा अनेक महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली.